तृतीयपंथीयांनाही मिळणार का लाडकी बहीण योजनेचा लाभ? एका आमदारांनी लाडक्या बहीण योजनेत तृतीयपंथी यांचा समावेश करावा अशी मागणी केली आहे. नागपूरच्या मध्य नागपूर विधानसभा मतदारसंघातील भाजपचे आमदार प्रवीण दटके यांनी या संदर्भात एक वेगळी मागणी केली आहे. महिलांच्या सक्षमीकरणासाठी माझी लाडकी बहीण योजनेची रक्कम वाढवून एकवीसशे करावी, सोबतच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत तृतीयपंथीयांचा समावेश करावा अशी महत्त्वाची मागणी भाजपा आमदार प्रवीण दटके यांनी विधानसभेत राज्यपालांच्या अभिभाषणासंदर्भातील चर्चेत केली आहे. राज्य सरकारने महिलांच्या सक्षमीकरणासाठी अनेक योजना राबवल्या, आता लाडकी बहीण योजनेमध्ये तृतीयपंथीयांचा समावेश करावा अशी मागणी आमदार प्रवीण दटके यांनी केली आहे. हिवाळी अधिवेशनामध्ये त्यांनी ही मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली. यावर बोलताना आमदार प्रवीण दटके म्हणाले की, महिला सक्षमीकरणासाठी राज्य सरकारने आतापर्यंत अनेक योजना आणल्या. त्यामध्ये लाडकी बहीण योजना आणली, महिलांना बसमध्ये प्रवासात सवलत दिली, मुलींचे उच्च शिक्षण मोफत केले. आता लाडकी बहीण योजनेत तृतीयपंथीयांचा समावेश करावा अशी मागणी पुढे आल्यामुळे सरकार या संदर्भात काय निर्णय घेणार याकडे सगळ्यांचेच लक्ष लागले आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा Lokasha Tv आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.